नमस्कार मित्रांनो कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो वीस आज आपण वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा गंगाखेड बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. आज वार शनिवार आहे मित्रांनो. मित्रांनो आपण जे बैलांचे चालू बाजार बा भाव आहे ते जाणून घेणार आहोत. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. कुठले तो?
शेळगावचे हो दोन दोन दात.
शेळगावचे का? हे दादाला कशी ते? काय सांगा ह्याची?
त्यांचे एकतीस.
ह्याची?
हे एक पंचेचाळीस.
दाताला कशी ते?
चार चार
चार चार आहेत का? बाय मोबाईल नंबर सांग तुझा. नंबर सांग तुझा.
पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी नव्वद झिरो सात.
पंच्याण्णव. पंचेचाळीस. सत्याऐंशी. नव्वद झिरो सात. नाव काय?
हां फकीर.
ठीक आहे. कामाला यायला चालूच ना?
हो चालू चालू काय का शंभर टक्के गॅरंटी गॅरंटी देऊ गॅरंटी.
मारण्याची जे पूर्ण गॅरंटी बरं बरं ठीक गॅरंटी ना ठीक हां यूट्यूब चॅनल आहे कृषी माहिती हां कोण्या गावचे शेळगावचे का तुमच्यावाले तर दिले काय नाही दिले का काय सांगत किंमत पंच्याण्णव हजार दाती कशी तर चार चार दातीत का कामाला यायला कसं आहे जोड मार्गे काय काय मार्गे काय म्हणलं कुठं बटा काय तुमचं नाव आणि नंबर सांगा ना.
नाही दिले. पंच्याण्णव. काहीच नाही बघा.
नाव नंबर हा एकोणनव्वद पंच्याहत्तर शहाण्णव सत्तावन्न चाळीस नाव काय आपलं हा, गाव कोणतं म्हणजे ठीक कमी जास्त होतील ना किमतीत मित्रांनो बघूया खिल्लार जोड आहे.
एकोणनव्वद पंच्याहत्तर. शहाण्णव सत्तावन्न चाळीस. अरे भाऊ कांदे.